विविध क्षेत्रातील कार्यरत असणारे माजी विद्यार्थी आलेले आहेत. त्यांचे अनुभव जे आहेत ते या ठिकाणी शेअर करतात आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे माजी विद्यार्थी ज्या ठिकाणी कार्यरत आहेत त्या ठिकाणी त्यांना लागणारं मनुष्यबळ जे आहे, म्हणजेच मॅनपॉवर, ते कॉलेजमधून घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. एकंदरीत शाहूनगरी कोल्हापूरला जो शैक्षणिक मोठा वारसा आहे, या वारशातीलच एक मानाचं पान म्हणजे के I T's I M E R.
आम्हाला आनंद वाटतो की देशाच्या किंवा वेगवेगळ्या कंपन्यांच्या, उद्योगांच्या भरारीमध्ये, प्रगतीमध्ये आमच्या विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग आहे आणि हे आमच्यासाठी एक मोठी कौतुकाची पोचपावती आहे. गेल्याच वर्षी आमची आपली के आय टी इन्स्टिट्यूट he autonomous झालेली असून आपल्या इथं एम बी एसाठी एकशे ऐंशी इंटेक तर एम सी एसाठी एकशे वीस इंटेक अशा पद्धतीनं आपली ही इन्स्टिट्यूट कार्यरत आहे.
नमस्कार. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शाहूनगरी कोल्हापूरला मोठा शैक्षणिक वारसा आहे आणि याच वारशामध्ये व्यवस्थान व्यवस्थापन शास्त्रामध्ये गेली तीस वर्षे कार्यरत असणारं म्हणजे के I T I M E R हे महाविद्यालय. महाविद्यालयाने आज तागायत विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे यशस्वी विद्यार्थी घडले घडवलेले आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आज दोन हजार पंचवीस सुरू आहे, तर या तीस वर्षामध्ये जे जे माजी विद्यार्थी आहेत त्यांचा एक स्नेहमेळावा आयोजित केला होता. यामध्ये बी बी ए, एम बी ए आणि एम सी ए या तिन्ही स्ट्रीम्सचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. हे विद्यार्थी जे आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जरी आज कार्यरत असले तरी कॉलेजशी असणारी त्यांची नाळ आज तागायत तुटलेली नाही आहे आणि त्यांची उपस्थिती हेच दर्शवते. असं म्हणतात की घेणाऱ्याने घेत जावे आणि देणाऱ्याने देत जावेच, परंतु कधीतरी देणाऱ्याने सुद्धा घेणाऱ्याशी हात घ्यायचा असतं. या उक्तीप्रमाणेच जे विद्यार्थी, माजी विद्यार्थी के I T I M E R मधून पासआउट झालेले आहेत ते सध्या current M B A, M C A आणि बी बी एची जी मुलं आहेत त्यांना भविष्यामध्ये हायर करणार आहेत. ही निश्चितपणाने चांगली गोष्ट आहे आणि या अतिशय चांगल्या पद्धतीने रोजगारभिमुख शिक्षण पद्धती कशी करता येईल या दृष्टिकोनातून के आय टी आय एम ई आरचे प्रयत्न सुरू आहेत. धन्यवाद.